ಯುದ್ಧ ನಿಲ್ಲಿಸುವ ಮೋದಿಗೆ ಭಾರತ ಪಾಕ್ ಪಂದ್ಯ ನಿಲ್ಲಿಸಲಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಪಂದ್ಯ ನಿಲ್ಲಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾಗದ ಮೋದಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಆಗಬೇಕು ಮೋದಿ ವಿರುದ್ಧ ಶಿವಸೇನೆ ಸಂಸದ ಸಂಜಯ್ ರಾವತ್ ವಾಗ್ದಾಳಿ ನಡೆಸಿದರು ಟೀಮ್ ಇಂಡಿಯಾ ಆಟಗಾರರು ಪಾಕ್ ಜೊತೆ ಆಡಲು ಉತ್ಸುಕವಾಗಿಲ್ಲ ಆಟಗಾರರು ಐ ಸಿ ಸಿ ಏಷ್ಯನ್ ಕ್ರಿಕೆಟ್ ಮಂಡಳಿ ಒತ್ತಡದಲ್ಲಿ ಸಿಲುಕಿದ್ದಾರೆ ಗೃಹ ಸಚಿವ ಅಮಿತ್ ಶಾ ಪುತ್ರ ಜೈಷಾ ಐ ಸಿ ಸಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿದ್ದಾರಲ್ವಾ ಮೋದಿ ವಿರುದ್ಧ ಶಿವಸೇನೆ ಸಂಸದ ಸಂಜಯ್ ರಾವತ್ ವಾಗ್ದಾಳಿ ನಡೆಸಿದ್ದಾರೆ ಅವರು ಪಂದ್ಯವನ್ನು आडबेडी अंत सलोबीआरे वतडून हाकदारे आठगार मेले अंत राऊत वाग्दाळी नसले यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यातून भारतानं माघार घेतलेली आहे दहशतवादाच्या कारणामुळे सुरक्षेच्या काळामुळे श्रीलंका असेल पाकिस्तान असेल अनेक ठिकाणी माग हे काय नवीन नाहीये पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले आहेत म्हणजे अमित शहाचे आणि भारतीय जनता पक्षाचे जय शहा दुबईतच आहे आणि ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाहीत हे कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहे अ सामना तुम्ही आयोजित केलेला आहे तुम्ही त्याचे प्रमुख आहात